सिरोंचा पोलीस विभागामार्फत पोलीस निरीक्षक निखिल फटिंग आणि पी एस I Sonawane यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह आज आदी मुत्तापूर गावाला भेट दिली. या ग्रामभेटीदरम्यान त्यांनी गावातील ज्येष्ठ नागरिक आणि माजी उपसरपंच यांच्याशी संवाद साधलाय. या भेटीत पोलीस निरीक्षक फटिंग यांनी गावातील समस्या जाणून घेतल्यात. तसेच त्यांनी ग्रामस्थांना गावामध्ये स्वच्छता राखण्याचे आवाहन केले, जेणेकरून हिवताप, डेंग्यू आणि मलेरियासारख्या रोगांपासून बचाव करता येईल. या संदर्भात त्यांनी काही आरोग्य टिप्स देखील दिल्या आहेत. ग्रामस्थांच्या आरोग्याच्या दृष्टीने पोलीस विभागाकडून लवकरच आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती देखील यावेळी देण्यात आली. या शिबिरात गावातील ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले. या ग्रामभेटीवेळी पी एस I Sonawane, आदी मुत्तापूर बीट अंमलदार किरण बिट्टुलवार आणि इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी सुरेश तिपट्टीवार, N T V news Marathi, Sironcha, Gadchiroli.